नुकतीच कोल्हापूर लोकसभा विधानसभेची निवडणूक झाली महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे श्रीमंत शाहू महाराज महायुती शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार संजय मंडळी निवडणुकीत उभे होते कार्यकर्त्यांत आपलाच गटाचा उमेदवार जिंकेल याबद्दल कोल्हापुरातील अमर निंबाळकर आणि आसिफ यांच्यात पन्नास रुपयांची पैज लावल्याची चर्चा कोल्हापुरात होत आहे पार पडलेले सहा वाजून गेलेले आहेत आज इथं राजारामपुरी दहाव्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आशिफ मुल्लानी यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे नितीन पाटील साक्षीदार आहेत पैज अशी ठरलेली आहे की पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडं जमा झालेले आहेत रोकीनं अमर निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं पन्नास हजार नितीन पाटलांना पोस्ट झालेले आहेत बरोबर आता ह्यात पैज अशी आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्यबाणावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरना आसिफ मुल्लानीचे जमा केलेले पन्नास हजार रुपये त्यांना पोझ मिळणार आणि जर आसिफ मुल्लानी ज्याच्यावर पैसे लावले ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडं ॲडिशनल पन्नास हजार रुपये देऊन नितीन पाटील असिम मुल्लानीना एक लाख रुपये दे अमर निंबाळकरांचे जे पैसे जे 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 ते पैसे देणार आणि असिम मुला जे पन्नास हजार रुपये जमा केलेत ते देखील असिम मुल्लानीला परत नाही